नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक एक अंकगणित स्वाध्याय एक पॉइंट एक इयत्ता पाचवी Navoday Pravesh Pariksha संख्या आणि संख्या पद्धती. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, सात त्रेपन्न तीनशे सत्तावन्न ही संख्या पुढीलपैकी कोणती? पर्याय हे आहेत बघा. ए सातशे त्रेपन्न तीनशे सत्तावन्न, बी सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न, सातशे त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न आणि डी आहे सात त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न. कोणता पर्याय अचूक असेल? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सातशे त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न. दुसरा प्रश्न बघूया. एक चार सहा आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यांपासून बनवलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? पर्याय ए अठ्ठ्याण्णव हजार चारशे एकसष्ट, अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस, अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चौदा आणि डी आहे अठ्ठ्याण्णव हजार चारशे सोळा. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल? अगदी काळजीपूर्वक बघा, बी पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. किमान सहा अंकी संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यामधील फरक किती आहे? पर्याय ए एक, बी नव्वद हजार, सी नव्वद हजार एक आणि डी आहे नऊ लाख एक. कोणतं पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा चौथा प्रश्न पाहूया. दशमस्थानी नऊ असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? पर्याय ए एक हजार ब्याण्णव, बी एक हजार दोनशे नव्वद, सी दोन हजार एक्क्याण्णव आणि डी आहे दोन हजार एकशे नव्वद. कोणतं उत्तर अचूक असेल? आपण काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि बघा. तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, एक हजार ब्याण्णव. पाचवा प्रश्न पाहूया. सोळा लाख आठशे तेरा ही संख्या पुढील प्रमाणे लिहिली जाते. पर्याय ए, पर्याय बी, पर्याय सी आणि पर्याय डी. कोणती संख्या अचूक असेल? तुमचा टाइम सुरू करूया.
तर पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, सोळा लक्ष आठशे तेरा. सहावा प्रश्न, कमाल ते किमान अशा क्रमांमध्ये संख्यांचा कोणता गट आहे? पर्याय ए बघा, बी, सी आणि डी. कमाल ते किमान. आपण काळजीपूर्वक या शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये ही संख्या बसेल. सातवा प्रश्न बघूया. एक, शून्य, तीन, चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. आपण प्रश्न हा काळजीपूर्वक वाचायचा आहे. पर्याय हे आहेत बघा, ए दहा हजार तीनशे पंचेचाळीस, बी दहा हजार चारशे त्रेपन्न, सी दहा हजार पाचशे त्रेचाळीस आणि डी आहे दहा हजार चारशे पस्तीस. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. तर आठवा प्रश्न आहे बघा, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. बघा या ठिकाणी हा डायग्राम आहे आणि पर्याय हे आहेत बघा, ए सहा पाच सात, बी पाच सहा सात, सी सात सहा पाच आणि डी आहे सहा सात पाच. अचूक पर्याय ओळखा. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय ए हे अगदी बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, यापुढील सर्व व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती उपलब्ध असतील.